श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे या नवीन वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग आणि योगायोग म्हणजे उद्या पौष पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमासुद्धा आलेली आहे आणि हा योग हा दुर्मिळ योग एकत्र आलेला आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. अकरा आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपले आयुष्य जे आहे तर ते आयुष्य बदलेल, नशीब बदलवणारा असा हा गुरुपुष्यामृत योग असतो. आपले दारिद्र्य दूर करणारा, आपल्या आयुष्यातील अडचणी नष्ट करणारा असा हा योग मानला जातो. आणि हा जो योग आहे तर तो हा योग गुरुवारी येत असतो. पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्य योग हा तयार होतो आणि गुरुपुष्य योगावरती आपण कोणतेही काम केले तर ते काम जे आहे तर ते सफल होत असते, ते कधीही निष्फळ होत नाही. तुम्ही एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात या दिवशी करू शकता, काही वस्तूंची खरेदीसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. त्यासोबतच तुमचं जर एखादं काम मध्येच बंद पडलेलं असेल आणि ते तुम्हाला पुन्हा सुरू करायचे असेल तर यासाठी गुरुपुष्यामृत योगासारखा दुसरा शुभ मुहूर्त नाही. कारण असं म्हटलं जातं की तुम्ही या दिवशी कोणतीही सेवा केली किंवा कोणतंही काम केलं, कोणतीही उपासना केली तर ती कधीही फेल जात नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही नवीन कामाची सुरुवातसुद्धा उद्यापासून करू शकता किंवा एखादं जर काम तुमचं बंद पडलं असेल तर ते सुद्धा पुन्हा तुम्ही सुरू करू शकता. एखाद्या व्यवसायाची सुरुवात किंवा एखादं दुकान तुम्ही उद्याच्या दिवशी हे ओपन करू शकता. तर असं हे महत्त्व या गुरुपुष्यामृत योगाला आहे आणि या दिवशीच आपल्याला अकरा आंब्याच्या पानांचा उपाय हा करायचा आहे. आता काय करायचं आहे तर यासाठी अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत. पाने घेताना ती अखंड आणि देठासह असावीत. ती पाने घेताना ती पाने किडलेली किंवा ते पाने फाटलेली तर अशी पाने नसावीत किंवा काही पानांचे जे शेंडे आहेत म्हणजे टोकाकडचा जो भाग आहे तर तो जळालेला असतो तर अशी सुद्धा पाने घेऊ नका. पाने आपल्याला हिरवीगार घ्यायची आहेत, अखंड पाने असायला हवीत आणि ती पाने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तुमच्याकडे गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला ही पाने धुवून घ्यायची आहेत. तुमच्याकडे झेंडूची फुले असतील तर या उपायासाठी तुम्ही झेंडूची फुलेसुद्धा घेऊ शकता आणि नसतील तरी फक्त अकरा आंब्याची पाने जरी असतील तरीही चालेल. आता काय करायचं, ही पाने धुवून घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसा, ही पाने घ्या. आपल्याला या पानांचं तोरण बनवायचं आहे. तर ते कशा पद्धतीने बनवायचं तर हे आपण पुढे पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. स्वतःला आसन घ्या बसायला, देवघरासमोर बसा. देवासमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे, त्याप्रमाणेच आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला ही जी पाने आहेत बघा, हे तोरण बनवताना सुई दोऱ्याचा वापर जेव्हा आपण करतो प्रत्येक वेळेला, परंतु आपल्याला हे तोरण बनवताना सुईचा वापर करायचा नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे तोरण बनवणार आहात तुम्ही तर ते पानाची जी देठे आहेत तर या देठालाच आपल्याला त्या दोऱ्याची गाठ बांधायची आहे. आणि ही जी पाने आहेत तर या प्रत्येक पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, शुभ लाभ तर असं काढायचं आहे. आता अकरा जी पाने आहेत तर यापैकी कोणत्या पानावरती शुभ काढायचं, कोणत्या पानावरती लाभ काढायचं, त्याप्रमाणेच कोणत्या पानावरती आपल्याला कलश काढायचा आहे आणि कोणत्या पानांवरती स्वस्तिक काढायचं आहे तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. स्वस्तिक जे आहे तर हे स्वस्तिक आपल्याला हळदीच्या साहाय्याने काढायचं आहे, तसेच आपल्याला ओलं कुंकू घेऊन त्या ओल्या कुंकवाच्या साहाय्याने सुद्धा काढायचं आहे. त्याप्रमाणेच आपल्याला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी हे स्वस्तिक काढायचं आहे. आपण जेव्हा स्वस्तिक काढतो आणि त्यासोबत शुभ लाभ तर असे लिहितो तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर तिचा प्रभाव वाढत असतो. त्याप्रमाणेच स्वस्तिक काढताना दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा सुद्धा काढायच्या आहेत आणि या रेषा नेहमी खालून वरच्या दिशेने अशा प्रकारे काढायच्या आहेत की ज्यामुळे उत्तरोत्तर आपली प्रगती होत राहो असा याचा अर्थ होतो. यानंतर स्वस्तिक जे आहे तर ते आपण काढल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य, आजार, दुःख तर ही दूर होतात, आपल्या घरामध्ये आनंद आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व चांगल्या व वाईट शक्ती या घरामध्ये मुख्य दरवाजातून येत असतात आणि स्वस्तिक जे आहे तर ते एखाद्या रक्षकाप्रमाणे नकारात्मक ऊर्जेपासून आपल्या घराचे संरक्षण करत असते, त्यामुळे आपल्याला हे स्वस्तिक काढायचे आहे. आता आंब्याची जी पाने आहेत तर या अकरा पानांपैकी एका पानावरती शुभ लिहायचं, एका पानावरती आपल्याला लाभ लिहायचा आहे आणि एका पानावरती आपल्याला कलशाचं चित्र काढायचं आहे. छोटंसं कलशाचं चित्र काढा. आता शुभ, लाभ आणि कलशाचं चित्र हे आपल्याला कुंकवाच्या साहाय्याने म्हणजे ओल्या कुंकवाच्या साहाय्याने काढायचं आहे. आता ही तीन पाने झाली, त्यानंतर उरतील आठ पाने. या आठ पानावरती आपल्याला चार पानांवरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. ओल्या कुंकवाचं स्वस्तिक चार पानावरती आणि चार पानांवरती आपल्याला हळदीचं स्वस्तिक हे काढायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही पाने मध्यभागी कलश येईल, त्यानंतर त्याच्या एका बाजूला शुभ येईल, एका बाजूला लाभ येईल, म्हणजे मध्यभागी शुभ लाभ आणि कलश आणि याच्या एका बाजूला चार पाने आणि एका बाजूला चार पाने. आता जेव्हा एका बाजूला जी चार पाने आहेत तर त्यापैकी आपल्याला पहिलं पान जे आहे तर ते कुंकवाने जे स्वस्तिक काढलेलं आहे त्याचं घ्यायचं, यानंतर हळदीने काढलेलं स्वस्तिकचं पान घ्यायचं, त्यानंतर कुंकवाने काढलेलं पान लावायचं आणि यानंतर हळदीने स्वस्तिक काढलेलं पान, असं एक आड एक आपल्याला लावायचं. यानंतर शुभचं पान लावायचं, यानंतर कलशाचं, यानंतर तुम्हाला पुन्हा लाभचं पान लावायचं आहे. आणि यानंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे तर त्या लाभचं जिथं आपण पान लावलेलं आहे लाभ लिहिलेलं तर त्याच्या पुढे आपल्याला पुन्हा कुंकवाचं कुंकवाने स्वस्तिक काढलेलं पान लावायचं, पुन्हा हळदीने स्वस्तिक काढलेलं, पुन्हा कुंकवाने आणि पुन्हा हळदीने, अशा प्रकारे आपल्याला हे तोरण बनवायचं आहे. झेंडूची फुले असतील तर प्रत्येक पानाच्या मध्ये आपल्याला एक एक झेंडूचं फुलसुद्धा घालायचं आहे. तर असं तोरण तुम्ही बनवा आणि तुमच्या मुख्य दरवाजाला हे तोरण लावायचं आहे. सकाळी लवकर उठायचं, जास्तीत जास्त लवकर उठा, स्नान करा, तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर देवासमोरच बसून हे तोरण बनवा.
यानंतर तुम्ही तुमच्या इष्टदेवतेला, तुमच्या कुलदेवतेला प्रार्थना करा की तुमच्या घरामध्ये सगळं काही मंगलमांगल होऊ दे आणि तुमच्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती येऊ देऊ नका किंवा कोणतीही वाईट गोष्ट घडू नये, सगळं काही चांगलं व्हावं अशी प्रार्थना करा. किंवा तुमची जी समस्या आहे तर ती समस्या तुम्ही देवघरामध्ये तुम्ही ज्या देवाला मानता तर त्या देवाला सांगायची आहे. तसेच लक्ष्मी मातेला सुद्धा तिने आपल्या घरामध्ये सदैव राहावं म्हणून प्रार्थना करायची आणि हे तोरण मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करा आणि धूप दीपाने आपल्याला ओवाळायचं आहे. तर असा साधा आणि सोपा उपाय आहे, अगदी आपलं नशीब बदलवणारा असा हा उपाय आहे. आंब्याच्या पानांना सुद्धा आपल्या संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्व आहे. आंब्याची पाने, झेंडूची फुले, तर याचं तोरण आपण दसऱ्याच्या वेळेला सुद्धा करत असतो. दसऱ्याचा जो अतिशय शुभ मुहूर्त मानला जातो तर त्यावेळेला सुद्धा आपण आपल्या घराला हे तोरण लावत असतो. आंब्याची पाने काय करतात तर जी काही नकारात्मकता येणारी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करण्याचं काम करत असतात. त्यामुळे हे तोरण जेव्हा आपण मुख्य दरवाजाला लावतो तेव्हा मुख्य दरवाजामधून आत येणारी जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती निगेटिव्हिटी कमी होते. आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी लोक हे येत राहतात आणि प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्याबद्दल चांगली भावना असेलच असं नाही. काही लोक आपल्याबद्दल वाईट भावना घेऊन सुद्धा आपल्या घरामध्ये येत असतात आणि त्यांच्यासोबत आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी सुद्धा येत असते. तसेच आपल्या घरातील सुद्धा सदस्यांमध्ये काही कारणाने छोटे छोटे मतभेद होत असतात आणि तेव्हा सुद्धा आपलं मन जे आहे तर ते एकमेकांबद्दल कुठे ना कुठेतरी निगेटिव्ह होत असतं. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी जी आहे तर त्यामध्ये वाढ होते. यामुळे उद्या शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्य योग हा एकत्र आहे तर हा योग चुकवू नका. नक्की तुमच्यासुद्धा मुख्य दरवाजाला तुम्हाला या पद्धतीने आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे आणि आंब्याच्या पानांवरती आपल्याला स्वस्तिक चिन्ह तर हे मात्र काढायचं आहे. चार ते पाच दिवसानंतर जेव्हा आंब्याची पाने सुकतील तर तेव्हा हे तोरण काढायचं आहे आणि तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये किंवा मातीमध्ये याचं विसर्जन करू शकता.